नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत कोल्हापुरी स्टाईल मुंडी पाय कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. आता इथे मी एका बकऱ्याचे मुंडी पाय घेतलेले आहेत. आता आमच्या इकडे असं भाजून मिळतात, तर भाजून आणलेले आहेत. तुम्ही जर तसेच घेतले तरी चालेल. आता हे दोन पाण्यामध्ये अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे ह्याच्यातलं पाणी जे आहे ते नितळून घ्यायचं आहे आणि ह्यामधील भेजा आणि कान बाजूला काढून घ्यायचं आहे. आता आपण इथे लसूण घेतला आहे, कोथिंबीर आणि अद्रक हे छान बारीक करून घ्यायचं आहे. पाणी टाकून बारीक करायचं नाही, अगदी कोरडंच बारीक करायचं आहे. तुम्ही पाहू शकाल असं जाडसर छान वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे, एक चमचाभर तेल पुरेसं आहे. त्यानंतर एक उभा चिरलेला कांदा त्यामध्ये घालायचा आणि छानपैकी परतून घ्यायचा आहे. अगदी लालसर करायचा नाही, थोडासा परतून घ्यायचा आहे. आता एक मिनिट दीड मिनिट परतून झाल्यानंतर आपण जे वाटण वाटलेलं ते यामध्ये घालायचं आहे आणि ते सुद्धा अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये हळद घालणार आहोत. एक अर्धा चमचा किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त हळद घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा हा मसाला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता परतून झाल्यावर ह्यामध्ये मटण घालायचं आहे, मुंडी पाय घालायचे आहेत आणि अगदी व्यवस्थित छानपैकी परतून घ्यायचं आहे. सगळ्या पीसला व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. हे मुंडी पाय शरीराला अतिशय पोषक आहे, ह्यामुळे कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते, त्यामुळे हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी खाल्लं पाहिजे. आता परतून झाल्यानंतर आपण कढईवर एक ताट ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक ते दीड ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे. इथे मी दीड ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता हे छान पाणी गरम होईपर्यंत झाकण काढायचं नाही. आता तुम्ही पाहू शकाल छानपैकी बुडबुडे आलेत, पाणी गरम झालंय. आता जे हे गरम पाणी केलेलं आहे ते आपण ह्या मटणामध्ये ओतायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण छान असं मटण हलवून घ्यायचं आहे. आता त्यानंतर पुन्हा एकदा कढईवर ताट ठेवायचं. अगदी तीच प्रोसेस आपण दोन ते तीन वेळा करायची आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात सूप हवा असेल किंवा रस्सा हवा असेल तेवढं पाणी घालायचं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे पाणी ह्या कढईमध्ये ओतलेलं आहे. आता गॅस मोठा ठेवून व्यवस्थित हे मटण शिजवून घ्यायचं आहे. छानपैकी उकळी देखील आलेली आहे. तुम्ही हे मुंडी पाय कुकरला सुद्धा करू शकता. कुकरमध्ये एक सहा ते सात शिट्ट्यांमध्ये हे मटण छान असं शिजलं जातं. परंतु जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नक्की पातेल्यामध्ये किंवा एक पसरट कढईमध्ये हे शिजवून घ्या. आता आपण मसाल्याची तयारी करूया. इथे मी ओलं खोबरं, एक मोठा कांदा, त्यानंतर लसूण, कोथिंबीर, मूठभर कोथिंबीर आणि अद्रक एवढा मसाला घेतलेला आहे. आता हे छानपैकी आपण बारीक करून घेऊयात.
त्यानंतर कोरडे मसाले बघूयात. इथे मी दोन मोठे चमचे लाल तिखट, हळद, त्यानंतर मीठ आणि हा घरगुती गरम मसाला मी करून ठेवलेला आहे. हा वापरला की जिरा पावडर, धना पावडर वापरायची काहीच गरज नाही, कारण हा मी घरी बनवलेला आहे. तुम्ही जर दुकानातला गरम मसाला वापरला तर धने पावडर, जिरा पावडर नक्की टाका. आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. आता तुम्हाला जास्त चमचमीत हवं असेल तर तुम्ही एखादा चमचा वाढवू शकता. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण जे वाटलेलं वाटण होतं ते ह्यामध्ये घालायचं आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट मसाला छान असा मोठ्या गॅसवर परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट परतल्यानंतर बाकीचे आपण मसाले घालायचे आहेत. अगोदर काहीही न घालता एक ते दोन मिनिट छानपैकी मसाला परतून घ्यायचा आहे, त्यामुळे मसाल्याला खूप छान अशी टेस्ट येते. आता मसाला परतून होतोय तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपी मी चॅनलवर टाकत राहते. सो प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आता मसाला भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर मोठे दोन चमचे लाल तिखट वापरलेला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता तिखट जे आहे ते तुम्ही कमी जास्त वापरू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त चटणी मसाला घालू शकता किंवा कमी हवं असेल तर कमी घालू शकता. प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता. आता मसाला छानपैकी भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, मोठी नाही, कारण आता आपण ह्यामध्ये लाल मसाला देखील घातलेला आहे. तर छानपैकी परतून घ्यायचा आहे मसाला. परतून झाल्यानंतर जे मसाल्याचं पाणी असतं ते पाणी ह्यामध्ये घालून पुन्हा एकदा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये मसाला शिजवल्यामुळे काय होतं, छान असा कट देखील येतो, तर्री छान येते आणि मसाल्याला आणि भाजीला खूप छान चव येते. आता मसाला आपला छानपैकी भाजून झालेला आहे. जेव्हा मसाला तेल सोडतो तेव्हा समजून जायचं आपला मसाला परफेक्ट असा भाजून झालेला आहे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी मसाला तेल सोडायला लागलाय, म्हणजे आपला मसाला परफेक्ट असा भाजून झालेला आहे. आता हा मसाला अजून एक मिनिटभर आपण भाजून घ्यायचा आहे, कारण थोडासा अजून त्याच्यात पाण्याचा अंश आहे. जेवढं आपण पाणी घालतो तेवढं पूर्ण आटवून घ्यायचं आहे आणि पूर्ण असा ड्राय मसाला करायचा आहे. त्यामुळे परफेक्ट मसाला देखील शिजला जातो आणि भाजी देखील खूप छान होते. आता एक दोन मिनिट किंवा एक मिनिटभर आपण हे परतून घ्यायचं आहे.
तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी हे मुंडी पायाचं सूप बाजूला काढून त्यांना अवश्य दिलं पाहिजे, कारण बकऱ्याच्या मुंडी पायामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. आता मसाला आपला मस्त असा शिजलेला आहे. आता त्यामध्ये आपण हे सूप ओतलेलं आहे आणि आता आपण बाकीचं मटण देखील ह्यामध्ये घालणार आहोत. खूप सुंदर होतो रस्सा, अगदी झणझणीत होतो आणि खूपच चविष्ट होतो. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघायचं आहे. आता हे पूर्ण छान असं आपण हलवून घेऊयात. तुम्हाला जर जास्त पाणी घालायचं असेल तर पाणी गरम करून घाला, गार पाणी घालू नका. गार पाणी घातलं तर रश्श्याची चव जाते, त्यामुळे गरम पाणी घालून तुम्ही रस्सा वाढवू शकता. परंतु एवढा रस्सा पुरेसा आहे, कारण असं थोडंसं घट्टसर ठेवलं तर छान अशी टेस्ट येते. आता ह्याला छान अशी खळखळून आपण उकळी आणायची आहे. तुम्ही पाहू शकाल रश्श्याचा कलर अगदीच मस्त आलेला आहे. आता छान ह्याला खळखळून उकळी आणायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच चॅनलला भेट देत जावा. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.